नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आहे चालू घडामोडीतला लेक्चर नंबर 12. व्यवस्थित लक्ष देऊन बघा, पोलीस भरतीला येणाऱ्या खूप जास्त महत्त्वाचे प्रश्न राहणार. प्रश्न नंबर पहिला, सर्वाधिक वारसा स्थळे जगामध्ये कोणत्या देशात आहेत? उत्तर आहे इटली. 59 वारसा स्थळे इटली या देशामध्ये आहेत. वारसा स्थळांना दर्जा देण्याला सुरुवात युनेस्कोनं कधी केली तर 1972 पासून केली. आणि मग एकूण जगात सगळ्यात जास्त कुठं तर इटलीमध्ये. भारतात एकूण किती आहेत तर 42 आहेत आणि महाराष्ट्रात एकूण किती आहेत तर ती आहेत 6. महाराष्ट्रावर पेपरला प्रश्न विचारला जातो, वारसा स्थळांची संख्या सांगा, तर ती 6 आणि भारतामध्ये 42. आत्ताच 2023 मध्ये 41वं आणि 42वं अशी दोघांना मान्यता देण्यात आलेली आहे. मग त्यातलं 41वं आहे शांतिनिकेतन. या शांतिनिकेतनचं ठिकाण आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालमध्ये शांतिनिकेतनची स्थापना झाली आहे 1901ला. याचं रूपांतर 1920ला विश्वभारती विद्यापीठामध्ये झालं. पुढे गेल्यावर 41वं शांतिनिकेतन म्हणलं आणि 42वं बनलं होयसळ मंदिर समूह. हा होयसळ कुठं येतो तर हा येतो कर्नाटकमध्ये. या दोन्हीला मान्यता कधी तर 2023 मध्ये मान्यता दिली कुणी तर वारसा स्थळाचा दर्जा कोण देतं तर युनेस्को देतो. याची स्थापना 1945ला. मुख्यालय याचं विचारलं जातं की जे आहे पॅरिसमध्ये. भारतानं सदस्यत्व कधी घेतलं तर 1946ला. 193 सदस्य देश आहेत युनेस्कोचे. आता प्रश्न पुढे महाराष्ट्राकडे आला. 42वं सांगितलं होयसाळ, 41वं सांगितलं शांतिनिकेतन. महाराष्ट्रामध्ये किती तर एकूण 6. ती कोणती आहेत बघा. 1983ला मान्यता मिळाली आहे अजिंठा, 1983लाच मान्यता मिळाली आहे वेरूळला, 1987ला मान्यता देण्यात आलेली आहे इथं अजिंठा, त्याच्यानंतर इथं वेरूळ, इथं एलिफंटा, राईट. 1987ला एलिफंटा. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर 2004ला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सना मान्यता मिळाली. पुढं 2012मध्ये पश्चिम घाट म्हणजे सह्याद्रीला मान्यता मिळाली आणि पुढं 2018मध्ये व्हिक्टोरिया कॅथिक हॉल या व्हिक्टोरियाला वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आला. म्हणजे बघा 1 2 3 4 5 आणि 6. आता इथं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स म्हणजे CST म्हणजे कोणत्या रेल्वेचं मुख्यालय? एक आहे मध्य रेल्वे, एक आहे पश्चिम रेल्वे. मध्य रेल्वेचं मुख्यालय कुठं आहे? CSTला. आणि पश्चिम रेल्वेचं मुख्यालय आहे चर्चगेटला. या दोन्ही मुख्यालय महाराष्ट्रात आहेत. रेल्वेचे एकूण झोन्स आहेत 18, त्याच्यातल्या दोघांची मुख्यालय महाराष्ट्रात. त्याची स्थापना 1951 मध्ये झाली. CST आणि चर्चगेट याला मान्यता एकोणीसशे नाही 2004ला आणि त्यांची स्थापना 1951मध्ये, की जी भारतात 18 पैकी 2 कुठं तर महाराष्ट्रामध्ये आहेत. रेल्वेची मुख्यालय सांगितलं आणि हे सांगितले वारसा स्थळं. महाराष्ट्रात एकूण किती? 6, 41वां शांतिनिकेतन, 42वां होयसाळ. भारतात किती? 42. आणि सर्वात जास्त कुठं तर इटलीमध्ये, आणि ती किती आहे तर 59. चला नेक्स्ट क्वेश्चन. इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी भारत सरकारने कोणते अभियान राबवले? इस्रायल आणि पॅलेस्टाईन या दोन देशांमध्ये वाद झाला. पॅलेस्टाईनची दहशतवादी संघटना पेपरला विचारतील तर तिचं नाव आहे हमास, आणि इस्रायलची गुप्तहेर संस्था जी जगात सगळ्यात जास्त क्रियाशील आहे तिचं नाव आहे मोसाद. मोसाद हे एक नाव चांगलं लक्षात ठेवा, जी इस्रायलची गुप्तहेर संघटना आहे आणि हमास ही पॅलेस्टाईनची दहशतवादी संघटना आहे. मग या हमासनं इस्रायलमधल्या गाझापट्टी या ठिकाणावर हल्ला चढवला आणि मग या गाझापट्टीमध्ये इस्रायली लोक विनाकारण मारली गेली. त्याच्यात या हमासनं भूमार्गे, हवाई मार्गे आणि जलमार्गे या तिन्ही मार्गातनं एकत्र हल्ला चढवला. त्याच्यामुळे इस्रायलनं पण प्रतितोड म्हणून हल्ला केला आणि ह्याच्यात इस्रायली नागरिक ठार झाले. भारतीय लोक इथं अडकलेली, त्यांना भारत सरकारनं आणण्यासाठी माघारी ऑपरेशन कोणतं राबवलं तर ऑपरेशन अजय. आता ऑपरेशन्स पेपरला खूप जास्त विचारली जातात की जसं की ऑपरेशन देवशक्ती अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी, जसं की ऑपरेशन गंगा, ऑपरेशन गंगा युक्रेनमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी, ऑपरेशन दोस्त तुर्की आणि सिरियामध्ये झालेला भूकंप 7.8 रिक्टर स्केलचा, त्याच्यासाठी भारतीयांनी मदत पाठवली, त्याला ऑपरेशन दोस्त नाव दिलं. ऑपरेशन मित्र नेपाळला आर्थिक मदत पाठवलेली, त्याला नाव दिले ऑपरेशन मित्र. त्याच्यानंतर गोवा पोर्तुगीजांपासून जिंकला, त्याला नाव दिलं ऑपरेशन विजय 1961ला. त्याच्यानंतर हैदराबाद मुक्त केला, त्याला नाव दिलं ऑपरेशन पोलो 1948ला. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिवस पाळला जातो बघा. म्हणजे जसं हे ऑपरेशन अजय महत्त्वाचं, तशी बाकीची पण ऑपरेशन्स एक्झाम ओरिएंटल खूप जास्त महत्त्वाची आहेत, तर ही व्यवस्थित बघा. चला नेक्स्ट क्वेश्चन. भारतीय नौदलाच्या प्रथम महिला पायलट कोण ठरलेल्या आहेत? लेफ्टनंट शिवांगी या नौदलाच्या पहिल्या महिला पायलट ठरलेल्या आहेत. नाव आहे लेफ्टनंट शिवांगी. आता हा प्रश्न महत्त्वाचा राहील. आणि आता नौदलावर बघायला गेलं तर 26वे अध्यक्ष नौदलाचे, ज्याला आपण भूदल म्हणलं की जनरल म्हणतो, हवाई दल म्हणलं की एअर चीफ मार्शल म्हणतो आणि नौदल म्हणलं की ॲडमिरल म्हणतो. तसं या ॲडमिरल पदावर 26वा व्यक्ती निवडण्यात आला दिनेश त्रिपाठी. हे दिनेश त्रिपाठी नौदलाचे आता लीडर आहेत आणि ते कितवे आहेत तर 26वे. आणि उपप्रमुख आहेत कृष्णा स्वामीनाथन. ते कृष्णा स्वामीनाथन एक नाव चांगलं लक्षात ठेवा. 26वे कोण म्हणलं? दिनेश त्रिपाठी. कशाचे? नौदलाचे. आता नौदल नौदलाचे जनक कोणाला म्हणलं जातं? तर छत्रपती शिवाजी महाराज. भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणलं जातं. 1612मध्ये नेव्हीची स्थापना झाली आणि 4 डिसेंबर हा नौदल दिवस म्हणून पाळला जातो. तर मूळ प्रश्न होता भारतीय नौदलाच्या प्रथम महिला पायलट, तर लेफ्टनंट शिवांगी. आज ॲडमिरल या पदावर कोण आहे? एअर चीफ मार्शल कोण आहे आणि जनरल कोण आहे? मनोज पांडे हे जनरल, एअर चीफ मार्शल आहेत विवेक चौधरी आणि ॲडमिरल कोण आहे तर दिनेश त्रिपाठी. व्यवस्थित लक्षात ठेवा, जे अगोदर होते आर हरिकुमार. चला नेक्स्ट क्वेश्चन, नेपाळची पर्यटन राजधानी म्हणून टिंबटिंबला दर्जा मिळाला. तर नेपाळमधलं 2 नंबरचं शहर ज्याचं नाव आहे पोखरा, या पोखरा या शहराला नेपाळची पर्यटन राजधानी म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. आता नेपाळ असा देश आहे की बिना विजा भारतीय नागरिक नेपाळमध्ये पर्यटनासाठी जाऊ शकतो. आता नेपाळ भारताच्या कोणत्या दिशेला? तर भारताच्या उत्तरेला आहे बघा, चीन, नेपाळ आणि भूतान भारताच्या उत्तरेला असणारे देश, त्यातला एक देश येतो नेपाळ. या नेपाळवर पेपरला प्रश्न आहे की सार्कची स्थापना, सार्क या सार्कची स्थापना झाली आहे 1985ला. ही स्थापना झाली आहे ढाका, आणि हे ढाका कुठं तर पश्चिम बंगाल, पण आज गेले बांगलादेशमध्ये. बांगलादेशची राजधानी आहे बघा ढाका, टका हे चलन आहे. तर सार्कची स्थापना झाली ढाक्याला, पण ह्याचं मुख्यालय कुठं आहे? तर ह्याचं मुख्यालय आहे काठमांडूला. आणि हे काठमांडू ठिकाण कुठं आहे? तर ते आहे नेपाळमध्ये. आणि पेपरला प्रश्न काय आहे बघा, नेपाळची पर्यटन राजधानी सांगा, आणि पर्यायामध्ये पहिलाच काठमांडू दिलाय, तर काठमांडू नाही, कुठलं शहर आहे? पोखरा. चला नेक्स्ट क्वेश्चन, उज्ज्वल डिस्कॉम इन्शुरन्स योजना टिंबटिंब या सरकारनं सुरू केली, तर ती केली आहे केंद्र सरकारनं सुरू. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या कोणत्या खेळाडूचा समावेश चीनच्या जागतिक बिलियर्ड्स ऑफ फेममध्ये करण्यात आलेला आहे? तर त्या खेळाडूचं नाव आहे पंकज अडवाणी. बिलियर्ड्स या खेळाशी हा खेळाडू संबंधित आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारची हर घर जल योजना हे राबवण्यात टिंबटिंब हे राज्य प्रथम क्रमांकावर आहे. तर हर घर जल 24 तास पिण्याचं पाणी उपलब्ध ही योजना राबवण्यात गुजरात हे राज्य प्रथम क्रमांकावर आहे. राष्ट्रपती भवनातील ऐतिहासिक मुघल गार्डनचं आता नाव काय आलं? म्हणजे पेपरला प्रश्न नामांतरावर सुद्धा विचारले जातात. तर ऐतिहासिक राष्ट्रपती भवनातील मुघल गार्डनला आज म्हणतात अमृत उद्यान, हे नामांतर करण्यात आलं. जसं उस्मानाबादचं नाव झालं धाराशिव, औरंगाबादचं नाव झालं छत्रपती संभाजीनगर. चिपी विमानतळाला म्हणतात बॅरिस्टर नाथ पै. नवी मुंबईला म्हणतात दिबा पाटील. चंदीगडला म्हणतात शहीद भगतसिंग. लोककल्याण मार्ग रेसकोर्सचं नवीन नाव झालं. पंतप्रधान संग्रहालयाचं, सॉरी, नेहरू संग्रहालयाचं पंतप्रधान संग्रहालय नाव झालं. अशी बरीच नामांतराची चळवळ पुढं आली. जसं सोलापूर विद्यापीठाला अहिल्याबाई होळकरांचं नाव आलं, पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचं नाव आलं, तशी नामांतराची चळवळ. तर राष्ट्रपती भवनातील ऐतिहासिक मुघल गार्डनना काय नाव दिलंय? अमृत उद्यान. चांगलं लक्षात ठेवा. देशात कोणत्या राज्यात मनरेगा अंतर्गत मजुरीचा दर सर्वाधिक आहे? मनरेगा महात्मा गांधींचं नाव आहे ह्याला. आणि महात्मा गांधी मनरेगा योजना म्हणजे नेमकी काय? तर जे दरिद्र रेषेखालील कुटुंब आहेत यांना किमान 100 दिवस हाताला त्यांच्या काम द्यायचं, म्हणजे ही रोजगार हमीची स्कीम आहे. त्याला नाव आहे महात्मा गांधीजींचं, की जी सुरू झाली आहे 2005मध्ये. आणि ह्याचा सगळ्यात जास्त दर 100 दिवसाचा कुठल्या राज्यात आहे? तर तो आहे हरियाणामध्ये, 375 रुपये पर डे एवढा जास्त दर आहे तिथं. मग हरियाणामध्ये एका दिवसात किती दिवस काम द्यायचं वर्षातलं? तर 100 दिवस. या मनरेगाला नाव कोणाचं? तर महात्मा गांधींचं. ही योजना सुरू कधी? तर 2005ला. आणि अव्वल राज्य तर हरियाणा. नीती आयोगाच्या CEO पदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? आता नीती आयोगावर प्रश्न दरवर्षी विचारला जातो. हा मूळ नीती आयोग म्हणजे अगोदर होता नियोजन आयोग. या नियोजन आयोगाची स्थापना झाली आहे 1950ला. नियोजन आयोगाची स्थापना 1950ला झाली. पहिले अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. नियोजन आयोगाचे अध्यक्ष सुद्धा असायचे पंतप्रधानच. आता या नियोजन आयोगाचं पुढे गेल्यावर रूपांतर झालं नीती आयोगामध्ये. नीती म्हणजे NITI, National Institute for Transforming India असा त्याचा लॉंग फॉर्म आहे. National Institute for Transforming India, 1 जानेवारी 2015 नीती आयोगाची स्थापना. आता नीती आयोगाचे अध्यक्ष कोण? जसे नियोजन आयोगाचे पंतप्रधान असायचे तसे नीती आयोगाचे पण अध्यक्ष पंतप्रधान असतात. म्हणजे आत्ता कोण आहे? तर नरेंद्र मोदी हे आहेत आत्ता नीती आयोगाचे अध्यक्ष. उपाध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत सुमन बेरी, सुमन बेरी. आणि CEO आहेत सुब्रमण्यम. बघा वरती ऑप्शन असेल कुठेतरी, BVR Subramaniam हे नीती आयोगाचे सचिव आहेत. नीती आयोगानं कशाची जागा घेतली? तर नियोजन आयोगाची. नियोजन आयोग 1950ला आणि भारताचं नियोजन सुरू झालं 1951मध्ये, म्हणजे पहिली पंचवार्षिक योजना 1951 टू 56, दुसरी 56 टू 61, तिसरी 61 टू 66, पुन्हा 66 टू 69 पडला गॅप. मग पहिला गॅप पडला 1966 टू 1969ला. पंचवार्षिक योजनेवर सुद्धा पेपरला प्रश्न विचारले जातात, हे ठाम आहे. त्याच्यामुळे हे होते तुमचे 10 प्रश्न.
की जे खूप सोपे आहेत, पण पोलीस भरतीच्या क्रायटेरियाला बरोबर बसतात. पेपरला रोजच्या व्हिडिओतला एक जरी प्रश्न आला तरी तुमच्या एक्झामला अजून कालावधी 1.5 ते 2 महिने आरामात आहे. त्याच्यामुळं चालू घडामोडीला ह्याच्या बाहेरचा प्रश्न येणार नाही, ह्याची मी शाश्वती घेतोय. फक्त मन लावून बघा, एक्स्ट्राचे प्रश्न जे मिळत आहेत ते ॲड करून घ्या नोटबुकमध्ये आणि ते वाचत राहा. अभ्यास मन लावून करा, एक्झाम जवळ आली आहे. Thank you.